नमस्कार, मी किरण हुले, जनविकास न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत अमरावती जिल्ह्याच्या लोकसभेसंदर्भात, कारण की आपण पाहत असाल की आचारसंहिता सुरू झालेली आहे लोकसभेची आणि संपूर्ण पक्षाच्या वतीने आपापले उमेदवार जाहीर सुद्धा करण्यात येत आहे. भाजपच्या कडून सुद्धा दोन याद्या जाहीर करण्यात आल्या आहे आणि तिसऱ्या यादी ही आज एक तर उद्या जाहीर होणार आहे आणि काँग्रेसकडून सुद्धा बरेचसे ठिकाणी आपापले उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. परंतु अमरावती एक जिल्हा असा आहे की ह्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. या जिल्ह्याचा उमेदवार अद्यापही कोणत्याही पक्षाचा जाहीर झालेला नाही, कारण की काँग्रेसकडून आमदार बळवंत वानखडे यांचं नाव चर्चेत आहे, तर भाजपकडून खासदार नवनीत राणा यांचं नाव चर्चेत आहे. तर तिसरीकडे वंचित बहुजन आघाडी सुद्धा अमरावती जिल्ह्याकरता दावेदारी ठोकत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पदाधिकारी कार्यकर्त्यांचा एक मेळावा घेण्यात आला आणि त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी सुद्धा अमरावती जिल्ह्याकरिता निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. याचं मुख्य कारण असं की वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी 2 महिन्यांपूर्वी अमरावती येथे एक भव्य कार्यकर्ता मेळावा घेतला. अमरावतीच्या science कोर मैदानामध्ये हा कार्यकर्ता मेळावा झाला आणि या मेळाव्याला सुमारे 1.5 ते 2 लाखांच्या जवळपास वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने अमरावती जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा उभा राहणार असा एक पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पातळीवर अहवाल सादर केला आहे. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सुद्धा एक ठराव पारित करण्यात आला आहे आणि तो ठराव उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठवण्यात आलेला आहे. शिवसेना हा अमरावती जिल्ह्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्यामुळे दिनेश बुब यांचं नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने चर्चेत आहे. त्यांना अमरावती जिल्ह्याचा शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आली आहे. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी सुद्धा अमरावती जिल्ह्याकरता दावेदारी ठोकलेली आहे. त्यांनी सुद्धा म्हटलं आहे की मी अमरावती जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निवडणूक लढण्यास इच्छुक आहे, कारण की आनंदराव अडसूळ हे अमरावती जिल्ह्यातील माजी खासदार म्हणून राहिलेले आहेत. एक उमेदवारी द्यावी अशी त्यांची इच्छा आहे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा एक असा ठराव एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवलेला आहे. परंतु अमरावती जिल्ह्याकडे भाजपचं मोठ्या प्रमाणात लक्ष असल्याचे आपल्याला दिसून येत आहे, कारण की अमरावती जिल्ह्यात विशेषतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा अमरावती जिल्ह्याकडे विशेष लक्ष ठेवलेलं आहे. काही दिवसांपूर्वी युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने एक कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला आणि त्यांनी एक ठराव पारित केला की जर खासदार नवनीत राणा यांना भाजपच्याकडून तिकीट मिळत असेल तर आम्ही युवा स्वाभिमान पार्टी त्याला पाठिंबा देऊ, असा एक ठराव सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने घेण्यात आला आहे. परंतु भाजपच्याकडून अद्यापही खासदार नवनीत राणा यांचं नाव कुठेही सध्या चर्चेत नाही आहे, ना कुठल्या लिस्टीत नाही आहे. परंतु अमरावती जिल्ह्यात मात्र अशी एक चर्चा आहे की भाजपकडून खासदार नवनीत राणा यांना तिकीट मिळणार आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की <clears throat> 2 दिवसांपूर्वी आपण पाहत असाल की रवी राणा हे स्वतः नागपूरला गेले आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यावेळी सुद्धा त्यांनी मीडियासोबत एक त्यांची प्रतिक्रिया दिली होती की बा आम्हाला योग्य तो भाजपकडून आम्हाला योग्य ती उमेदवारी मिळणार, असा एक त्यांनी संकेत दिला होता. आणि आज देवेंद्र फडणवीस अमरावती आणि अकोला दौऱ्यावर असताना आमदार रवी राणा यांनी बेलोरा विमानतळावर जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वागत केले आणि त्यांनी एक फडणवीसांना एक चिठ्ठी दिली. त्या चिठ्ठीत नेमकं काय अशी एक चर्चा आता संपूर्ण जिल्ह्यात लागलेली आहे. तर आणखी आपण दुसरीकडे पाहत असाल की दर्यापूर अंजनगाव विधान मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा काँग्रेसच्या याच्यावर दावेदारी ठोकली आहे. कारण की काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, आमदार <clears throat> Yashomati Thakur, Vinod Jagtap यांनी सुद्धा वरिष्ठ पातळीवर आमदार बळवंत वानखडे यांचं नाव दिलेलं आहे आणि संपूर्ण जिल्ह्यात आमदार बळवंत वानखडे यांनी दौरा केला असून त्यांना अमरावती जिल्ह्यात काँग्रेस बाजी मारेल असा एक दावा आमदार बळवंत वानखडे यांनी केलेला आहे. त्यामुळे नेमकं अमरावती जिल्ह्यात खासदार कोणत्या पक्षाच्या कोणाला उमेदवारी द्यावा हे सुद्धा जाहीर न झाले, मात्र तरी कार्यकर्ते मात्र मोठ्या प्रमाणात उत्साहात दिसत आहे. कारण की उमेदवारी जाहीर न होता काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपापल्या नेत्यांना भावी खासदार, भावी खासदार असे सोशल मीडियावर पोस्ट चालू केलेले आहेत. आपण पाहत असाल की सोशल मीडियावर अशा पोस्ट भरपूर प्रमाणात सुरू आहेत. आमदार वानखडेंच्या कार्यकर्त्यांच्या एकूण सुद्धा पोस्ट सुरू आहेत, तिकडे नवनीत राणांच्या कार्यकर्त्यांच्या एकूण सुद्धा पोस्ट सुरू आहेत. विविध पक्षांचे कार्यकर्ते आपापल्या उमेदवार, आपापल्या नेत्याला भावी खासदार म्हणून घोषित करत आहे. परंतु वरिष्ठ पातळीवर वतीने मात्र कुठल्याही उमेदवाराला कुठल्याही पक्षाच्या वतीने अद्यापही अमरावती जिल्ह्याची दावेदारी देण्यात आली नाही. येत्या 2 दिवसात सर्व पक्षाचे उमेदवार जाहीर होणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे काँग्रेसमधून कोणाला उमेदवारी मिळणार, भाजपमधून कोणाला उमेदवारी मिळणार आणि अपक्ष जर ज्याला उमेदवारी मिळाली नाही, जो इच्छुक आहे ज्याला उमेदवारी मिळाली नाही पक्षातून, तो अपक्ष सुद्धा राहणार का हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट. धन्यवाद.